नमस्कार कृषी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नव्याने आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की यूट्यूबवर सर्वात अगोदर अपडेट आणि बातम्या आपल्या चॅनलवर बघण्यासाठी. चला तर वळूया आपण बातमीकडे. पी एम किसानच्या एकवीसव्या हप्त्याची सरकारकडून घोषणा, या तारखेला खात्यात येणार पैसे. पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या एकवीसव्या हप्त्याची प्रतीक्षा अखेर संपली आहे. दीर्घकाळापासून या हप्त्याची वाट पाहणाऱ्या देशातील शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. बिहार निवडणुकीमुळे लांबणीवर पडलेला हा हप्ता आता येत्या एकोणीस नोव्हेंबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. हप्ता का रखडला गेला आहे याची माहिती आपण बघणार आहे. गेल्या काही आठवड्यांपासून देशभरातील पी एम किसान योजनेचे लाभार्थी शेतकरी एकवीसव्या हप्त्याची उत्सुकतेने वाट पाहत होते. मात्र बिहार विधानसभेच्या निवडणुकांमुळे आचारसंहिता लागू असल्याने केंद्र सरकारने हा हप्ता जाहीर करण्यास विलंब केला. आता निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर अखेर पी एम किसान प्रशासनाने अधिकृतरित्या हप्त्याची तारीख जाहीर केली आहे. अधिकृत घोषणा. पी एम किसानच्या अधिकृत एक्स ट्विटर हँडलवरून माहिती देण्यात आली की देशातील नऊ कोटीहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात एकवीसवा हप्ता थेट जमा होईल. यामुळे अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून रब्बी हंगामाच्या तयारीतही मदत होणार आहे. या योजनेअंतर्गत केंद्र सरकार शेतकऱ्यांना वर्षातून तीन हप्त्यांमध्ये सहा हजार रुपये आर्थिक मदत दिली जाते. प्रत्येक चार महिन्यांनी दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जातात. हप्ता मिळण्यासाठी शेतकऱ्यांचा आधार क्रमांक बँक खात्याशी जोडलेला असणे, ई के वाय सी पूर्ण असणे आणि जमीन नोंद तपासणी योग्य असणे आवश्यक असते. तुम्हाला एकवीसवा हप्ता मिळणार की नाही हे आपण बघणार आहे. अनेक शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न आहे की यावेळी त्यांचे पैसे खात्यात जमा होणार की नाही. यासाठी पी एम किसान पोर्टलवर काही साधे टप्पे पूर्ण करावे लागतात. अधिकृत वेबसाईटला भेट द्या. सर्वप्रथम पी एम किसानचे अधिकृत वेबसाईट म्हणजेच P M Kisan dot G O V dot in येथे जा. लाभार्थी स्थिती पर्याय निवडा. होमपेजवर बेनिफिशियरी स्टेटस किंवा लाभार्थी स्थिती या पर्यायावर क्लिक करा. आवश्यक ती माहिती भरा, म्हणजेच तुम्ही तुमचा आधार क्रमांक, बँक खाते क्रमांक किंवा मोबाईल नंबर वापरून स्थिती तपासू शकता. संबंधित माहिती भरल्यानंतर गेट डाटावर क्लिक करा. <clears throat> तुमची स्थिती स्क्रीनवर दिसेल. क्लिक केल्यानंतर पुढील पृष्ठावर तुमचे नाव, हप्त्यांची स्थिती, पैसे मंजूर झाले आहेत का, बँकेकडे पाठवले गेले आहेत का याची सर्व माहिती स्क्रीनवर दिसेल. या पद्धतीने तुम्हाला एकवीसवा हप्ता मिळणार आहे की नाही हे अगदी सहज कळू शकते. कोणतीही चूक असल्यास शेतकऱ्यांना ग्रामसेवक, तलाठी किंवा सी एस सी केंद्राच्या माध्यमातून ई के वाय सी सुधारणा करण्याची सुविधा उपलब्ध आहे. तर ही होती आजची आपली महत्त्वाची बातमी. जर तुम्हाला सर्वात अगोदर अपडेट पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया आपण नवीन अपडेटसोबत लवकरच. धन्यवाद.